भगवान शिवा भया वा संत महात्मा के नाशिवंत देह जाणार तो खातो काळ सावधान आवनी आज तेरा दिन वेगे हमार मोठबापू नो काळ खावो हावा रे संत काळाची आवडी पडेल बा केव्हा सोडवे ना तेव्हा माय बाप वा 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 आवडा भोला परिवार आवडी भोली भाऊकी हा वात्रा भले लोक आवडा भोला तांडो वा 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 કોની કહે હા રે પણ કોઈ મારો બાબુ ને એકદમ રજો કે કોની કોઈ રેડ તું બી આવ્યો કોની કોની આવ્યો જેને અમુ મહારાજ કે જેને બાપરા ભા કોયા કો મનક્યા તો ખુબ ચો સંત એવડી મનક્યા માંગે હાવા મજ દયા મજ દયા લાયા કીવ કઈ હાટે મળે ઓ મનક્યા ગ્રા

हा। जेन आ? आ? कोणी कळच भिया कोणी कुण म्हण असो कार्य करण चलो मोठबाबू वर जे जीवने रे माई वारे दिर जिंदगी छाया सोने की सोने की बार बार नाही आने की लागो लागोरी ते हाट हा हाव हाट करले जायची आहे हाव रे कोणी जोमन गि हाट करतो चल जातो थेरवी ओरवज तेरवी हाव हा जोमन गि हाट करतो विह ओरवज नामदान अन्नदान अन्नदान नसतो कांद्या बी वे भेन काही करण जायची आपल्या ती दुसऱ्या करा हावे सुंदर असो कार्यक्रम हमार महाराज किती राजभर भी असो हा मोठबापूर कार्यक्रम दाग वाळव शेवटचा हा दिवस गोड हवा हवा हाव नी बस हमार मोठबापूर जिंदगी में आयुष्य मिठो दाग

से ठीक तार ती विश्वर निर्मिती तू सारी सृष्टी निर्मिती करे करेवाडी तू छी

तरी कोण नेता मिळे मिळे शेचा काही आबाई बकल आ भाई खूप नेता छे सनी पण हे जेर जेर पुरता छे हा समाज सरू कोई शेचा सनी जो म्हण ज्या समाज एम कार्यक्रम चल जातो वी जे समाज एम जर आंग ले जातो वी है वनच केवळा गे जरांगे पटल्या हा देखरोची कोरेन तू काय समाज ये आंगले जाय वालो हां कोन कजे कोणी क हा हा कार्यक्रम चल जायंच आहे बार। ये तो दो दिन की जिंदगानी है हा जिंदगी मळी छे काया सोने, हाँ, सोने हाँ, सरीक छे घावनी वड पतो लागे नि मन क्या हा हा एक नाशिवंत देशेर विचार करे विचार करे मत कर तू मारो मारो रे बराली लो खेत खेत छोड़गो हा रे घर छोड़गो हावा बेटा छोड़गो छोड़गो बेटी छोड़गो छोड़गोनी नदी आपो छोड़गो खेत थोड़। थोड़ छोड़न चलेगो आवणा बोलो नंदगाम तांडो छोड़गो छोड़गो रे हाई देश छोड़न तनी चलेगो हावनी कोनी काही लेगो بیا काही लेगो कोनी कोनी के क्या लेकर आया था बंदे क्या लेकर जाएगा मुठी बांध कराया था बंदे हाथ पसारे जाएगा छोड़गो रे छोड़गो जुमनी किया તું ભી એકદમ છોડાન જાય વાળો છીએ જીતને જિંદગી છે જિંદગી છોકર तो कोई किसका नहीं है आया वैसा जाना पड़ेगा नहीं। भाड़े का काटन छोड़ना पड़ेगा जरूर ये घर का मालिक है हकालन कर दिए। हाँ नहीं। ये भजने शुरू हमारो गोपी महाराज रा, नंदगाम तांडव महाना शो कवि हमार महाराज समझिए कौन रुपये दिनों स्वाभ है ना जरा दीदी दे बालू चौहान जमली तंडा भाजो जमाई हाँ ये हमारे भाव की समझी सुधा एक हमारो मोटो भाई बालू चवान मार मो मोटबापुर छोरा ये हमार भाई समति सुद्धा एकोन रुपया दिनो हमार भेन शोभा भाई विलास राठौड़ ये हमार भेने शांति ब्राह्मण वाडा तंडा ये समति एकावन रुपया दिनी की निश्चितच भ्या हा? मार रे आत्मान चिरकाल शांतीला विषय आहे हाव ने मार रे एक एक येऊन कोटी कोटी रो फेरो नष्ट वेई छे अरे हाँ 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 मारो बाप तो असो दयाळू रे मार बापेर ब्राह्मण वाडा तांडेर मध्ये देखली ती वा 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 बारा महिना ताळी भूक पण लागती ती असो बाप रे रे भ्या हा। हाव ने संत के काही स्वामी तिन्ही जगाचा हाव रे आई बापा बिना भिकारी हाव ने हमारो बाप छोड देन चले गो रे बापेर महत्व कळ जायचे आहे कळेंचा आहे कोणी का हाव ने अरे ने किया હા હા કેરી કઈ છે જારે છે છે મત ગર પામાણો તું મને માની कश्यन हां आता कश्यन दादागिरी करायची कश्यन करायची कश्यन डेरिंग करेची हावा देखू जु बियाम हावा कोणी का हा रे हा कधी कधी भाईपणा रो अभिमान कधी कधी खेतारी रो अभिमान कधी कधी खेतारी रा अभिमान कधी कधी जाय जाते रो अभिमान कधी कधी रा वाहनच करी कशी वाहने रो जाभिमान हावा हाऊ भी अभिमान अब कमी है गो हा अब आप एकलो अभिमान घुसगो जाब कोळसो कधी आप कधी कधी भजने रो अभिमान हाओ

संत के प्रेम द्यावा प्रेम द्यावा प्रेम हा जगाचा विसावा फक्त केरेचा बिया प्रेम घ्यावा प्रेम द्यावा दुसऱ्याला द्यावा आणि प्रेम हा जगाचा विसावा आहे नु केदेरेचा फक्त प्रेम हा जगाचा विसावा हा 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 कोणी कर हा मी टो कार्यक्रम करत बियावा महाराज हाव ने कोणी कर हा तुम्हाला बापरू मार कार्यक्रम दिटो आपण सोबत वेत ईसापुर ईसापुर तांडे न हाव ने हा मिठो कार्यक्रम करेची आहे हाव रे फक्त किरेचा हाव याडी बापेर सेवा याडी बापेर सेवा हाव पण ठाव विचार करन ताणी याडी बापेर सेवा करायची आहे हाव ने विचार करन भाई भणा र माई आहे रकाड्यांची हा विचार करन तांडे पेडो आथो सदै ती चलायांची आय तो मारो ठीक ठाक सकाई भजनावर आंगड्या हामेन के हामेन बादेम केते जाव तो मांगड्या ठीक रेते जाव ये भजने सारू हमारो महान असो कवि वामन महाराज नंदगाव तांडा ये हमार महाराज समिति एक रुपया दिनों शो आवे दशरथ राठौड़ हमारो बार भाई तांडा ये हमारे राठौड़ साहेब समिति एक रुपया दिनो रमेश जाधव जांभळी तांडा ये हमार जादो साहेब समती एक रुपया दिनो शॉप है हजार हाथ दीदा कोनी के एक दन छोडन चले जाय वाला छा जाये वाला छा माई रो बोका एक दन चलो जाय वालो छे रे हाव रे हावा हम छी एकदम दन ठालो पालो रे जाय वालो छे हा हा रो मोटो बाबू छोड़न चले बिया चलेगो बेटी दी बेटी कोनी के हावनी दी बेटा आवडा भोलो परिवार एक बेटा एक बेटा निवासी करो को रे हावनी छोड़न चलेगो बिया हा हाणी के हावा बेटी और भाई ने केरी छे हावनी ओ बेटी और याडी ने केरी छे हावा ओ बेटी और સારી પામાણ પી મંડપ ભરો છો રે પણ સારી ભાવ કિ ભરી છે હા તારી પણ આપણો બાપ દકાય નીકળો ભેને કેરી છે कोणी भी बकड बैठे रे बेटे गरज चालतो बाप होता है बाप तो बाप होता है बाप बाप भच अरे बाप ध्यान केना छे हा बाप का ध्यान कना आव हा कने थि घर जाओ जना हा बाप ध्यान केना छे चले जाओ जना बेटा परिस्थिती बिकट र जना अरे बाप બેટર માધ્યપરે હાજર ફેરદી નો જો બેટા જો બેટા કલ્યાણ ભેજા તો વૈશ્વિક હા હા બાપ છોડે ને ચલો ભ હા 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 लोगो मोबाइल सुजा वेगो वेगोनी भरोसे पर रे, रे? आ, आप दिशेनी रे विया दिशेनी आहा कनीक वाह वाह मार भाई ब्राह्मण वाडा ती जर आवगी आवगी रे जर नाजुक री विया हावनी सोतार पिसादी साडी लेन पेरन चोळी बांगडी लेन ताणी गी रे हाव चो, रे अर ओत हमार हमर आपले वेनोइन की हाँ हाँ हा हा मारोदी किशन जाधव रे नंदगाव या मार भाई शम्ती એ 100 રૂપિયા નું શવા ભાયા નાજારા દે દીધા કોની કા અને ઉત જાને આપણે બેનો ઇનકી પિન્ટાર પપ્પા હા હા મારો બાપ મારો બાપ મારો બાપ મારો બાપ આ બે રક્ષાબંધન આવની 1000 રૂપિયા ચડી દરાયો હા ઈસા એરર જરે હા ની પણ બાપેર અંતકરણ દુખઈ પોણી હો બેટી છે હા ની અને બેટીરો બાપ છોડીને ચલે ગોજ ભિયા હા હા હવે કદ દેકો વીરા મારે બાબા લેના ಜೀವಾಳು ಮನ ದಿಯರೇ ನೀರೇಣಿಯ ಬಾಬು હા વારો બાપ દિસે વુઆિ તો જના કી જના જનાકુળ પાળો કુલ પોસો યા હાડી પાળી બાપુ પોસો એસ વાળો બાપ છોડી દે જામી લો છે कोणी का हा बाप फोटो होटो वालो छे रे बापेन एक एक येऊन कोटी कोटी फेरा हा अवचित लागे वारा मानवाचा हाव नाही जो हमार बापेन कधीतरी मोक्ष लाभायचे आहे हमार बापेन कधीतरी आज जागा लाभायची आहे बापेन हा कधीतरी पुनरूपी आम्हालाच कुटुंबीय मय हाव नाहीतरी उदरेन होटो आईचे आहे हाव नाही शेवटचा हा दिवस गोड व्हावा हावने असे माध्यमेवर वजन व्यायचे आहे हा बारी मारे बाबुले नावले वाया मीरा मया पाणी सारी दाडे ती गोदा रेवी बापू किणी मान पे Oh. Habla. शेरी चलेगो चलेगो, चोड़ेन? चलेगो रे अब आईनी संत महात्मा तो उचके हा कोनी हाव संत महात्मा उचके काय के ना शिवंत देह मिला है एक बार ना मिले क दुजा बार पुना जन्म छेनी हा कॅमेरा बंधन छे 5 मिनिट रेगे 5 मिनिट रेगे छे हा कोनी संत महात्मा के काय के अपना नाता अपना गोता ये है पोतीन ये है गीता गीता कोणी कोनी क आपनो विचार करिन जाय आपनो आदि आंगड्या हम हा आंगड्या हाम पचलो कोणी आंगड्या हाम हा बादेम चेक लोक हा करणे वजने सरू हमार भें शोभाबाई विलास राठोड ब्राह्मणवाडा तांडा बापूर बेटी मोठ ये हमार भेने समती एकवन रुपया तिने शोभाभाव नजारा दे गुलाब भिया राठोड रेवाळो हनकदरी तांडा हाँ मासा, हाँ, मासा, हाँ, हा हा भाई समते सुद्धा एकोण रुपया दिन शिवाय करण संत महा के मासा हा कोणी समती एकोण रुपया हा हा कोणी करण संत महात्मा अल्डा अल्डा केरेच हा हे आहे बशी बसी जागा चुकलाशीळे रो बंद मन दी मिनिट कमी दिने तरी चालेल हा दिने तरी कोणी Okay. हा हे हमार काका समती शिवराम चव्हाण इंदूर समती एकशे एक रुपया शेष शोभ आशीर्वाद हा कोणी कर हा नाही हा कारण भजन केरोज भ्या हा हा बंजारा रोगाऊ जोय ते आसारे

वारेवा पाणी, पाणी तो आईनी आईनी पण रातभर भजन चाल रे हो रे